सुरू झालं, थांब, सुरू झालं, काय करू नका.
वर करायचं काय?
बाळांनो, इकडे बघा. हे जे यंत्र आहे तर ते अग्निशमन यंत्र आहे. आग विझवण्यासाठी याचा वापर केला जातो. आपल्या शाळेच्या आवारामध्ये किचन शेड आहे. शाळेच्या परिसरामध्ये अनावधानानं आग जर लागली तर आपण याचा वापर करू शकतो आग विझवण्यासाठी. आता तुम्हाला माहिती असेल की याच्या आत आहे तर ते कार्बन डायऑक्साईडची पावडर आहे. जेव्हा आपण हे पंपिंग करतो, हे जेव्हा काढतो, खाली पंप करतो, तेव्हा ह्यातून कार्बन डायऑक्साईड वायू काय होतोय की बाहेर येतो. आणि हा कार्बन डायऑक्साईड वायू काय होतोय की पांढऱ्या ह्याच्यामध्ये पावडरीमध्ये येतो. जिथं आग लागते त्या ठिकाणी अशा पद्धतीने आपण काय करायचं आहे की जिथं आग लागल्यानंतर असं आपण तिथे विझवायचं आहे. पूर्ण अगदी साधारणतः 10 फुटापर्यंत पुढे जात आहे आणि तिथं असं विझवायचं आहे. तुम्हाला माहिती असेल की कार्बन डायऑक्साईड वायू हा अग्निरोधक आहे. कार्बन डायऑक्साईड वायू काय आहे? अग्निरोधक आहे. आणि कार्बन डायऑक्साईड वायू जर किंवा पावडर स्वरूपात जर त्यावर टाकला तर ती आग विझते. हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. किचन शेडच्या आवारामध्ये जे आहे आपण ह्याचं प्रात्यक्षिक काय आहे की भविष्य काळामध्ये घेऊया. जेव्हा आपण हे शेवटच्या ह्याच्यामध्ये जेव्हा होईल, याच्यामध्ये 10 किलो कार्बन डायऑक्साईड वायू आहे. कार्बन डायऑक्साईड वायूची पावडर आहे. जेव्हा आपण हे पंप करतो, असं प्रेस करतो, कोणी प्रयत्न करायचा नाही, फक्त सांगायला लागलोय काय होतं इथे. हा, तुम्ही कोणी प्रयत्न करायचा नाही. समजा एखाद्या अनावधानानं समजा हे पंप झालं, कार्बन डायऑक्साईड आला तर आपण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडू शकतोय. हा, ह्याच्यावरती कुणीही पंपिंग करायचं नाही. शाळेच्या आवारामध्ये माझ्या परवानगीशिवाय, मॅडमच्या परवानगीशिवाय कुणीही किचन शेडमध्ये आत प्रवेश करायचा नाही एकाही विद्यार्थ्यांना. फक्त या ठिकाणी ठेकेदार सकुताई फक्त प्रवेश करेल, तुम्ही कुणीही प्रवेश करायचा नाही, लक्षात ठेवा कोणत्याही परिस्थितीत. आणि हे जेव्हा आपण पंप करतोय तेव्हा आपल्याला हे काय होते की तिथं आग विझली जाते असं या ठिकाणी माहिती आहे. मॅडम जरा बंद करा.